नमस्कार मंडळी, चातुर्मासातील एक महत्त्वाचा सण म्हणजे दसरा. 3.5 मुहूर्तांपैकी दसरा एक मानला जातो. चातुर्मासात अश्विन महिन्यातील शुद्ध प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत नवरात्र साजरी केल्यानंतर 10व्या दिवशी म्हणजेच दशमीला दसरा साजरा केला जातो. या सणाला धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा केली जाते. त्याचे प्रतीक म्हणून सोने म्हणजेच आपट्याची पाने, पाटी, पुस्तके अर्थात सरस्वती देवीची आणि शस्त्रास्त्रांचे पूजन करण्यात येते. धनसंपदा महालक्ष्मी, शक्ती महाकाली, ज्ञानसंपदा महासरस्वती या तीन शक्ती देवतांचे स्मरण दसऱ्याला केले जाते. नवरात्र उत्सवात बसवलेल्या देवी मूर्ती आणि घंटांची मिरवणूक काढून विसर्जन केले जाते. दसऱ्याला सोन्याचे प्रतीक म्हणून आपट्याच्या झाडाची पाने देण्याची प्रथा आजही टिकून आहे. विजयादशमी म्हणजे दसऱ्याला आपट्याचीच पाने सोने म्हणून घरातील देवी देवतांना, आपल्या ग्रामदैवताला घातली जातात. तसेच आपल्या आप्तेष्टांना, मित्रपरिवाराला, घरातील थोरा मोठ्यांना आपट्याची पाने देऊन त्यांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेतला जातो. दसरा हा आपल्या हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण मानला जातो. म्हणजे दसरा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी दसरा हा एक महत्त्वाचा सण मानला जातो. तसेच या सणाला धनसंपदा महालक्ष्मी, शक्ती महाकाली, ज्ञानसंपदा महासरस्वती या तीन शक्ती देवतांचे पूजन दसऱ्याला केले जाते आणि शस्त्रास्त्रांचे पूजन केले जाते. तसेच या दिवशी घट विसर्जन सुद्धा केले जाते. दसऱ्याला सोन्याचे प्रतीक म्हणून आपट्याच्या झाडाची पाने लुटण्याची प्रथा म्हणजेच सीमोल्लंघन करण्याची प्रथा आजही आपल्याकडे टिकून आहे. आणि म्हणून सोनं म्हणून आपण आपट्याची पानं जी आहेत तर ती या दिवशी वाटली जातात. दसऱ्याच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व नकारात्मक शक्ती, वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्यांचा पराभव केला गेला होता, त्या नष्ट झाल्या होत्या आणि पृथ्वीवरती सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण झाली होती. म्हणजे चांगल्याचा वाईटावर विजय झाला होता. म्हणून आपण दसरा हा सण साजरा करत असतो आणि या सणाला 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानले जाते. दसरा हा सण अतिशय महत्त्वाचा असून त्यामध्ये आपट्याच्या पानांना धार्मिक महत्त्व आहे आणि म्हणून दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पाण्याने पानांना सोन्या इतकेच मौल्यवान असे मानले जाते. आणि म्हणून आपल्याला उद्या दसऱ्याच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत आपट्याच्या या अडीच पानांचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात सर्व बाजूने पैसा येईल. घरात भरपूर कर्ज झाला असेल आणि ते कर्ज फिटत नसेल तर ते कर्ज फिटत जाईल. जीवनातील सर्व समस्या या संपूर्णपणे नष्ट होऊन पुढील 7 पिढ्या धन, धान्य, संपत्ती, पैसा हा आपल्याला कमी पडणार नाही. लक्ष्मीही आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहील. आणि म्हणून उद्या दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या अडीच पानांचा उपाय कसा करायचा आहे आणि महिलांनी या दिवशी महत्त्वाची कोणती कामे करायची आहेत अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचे नाव किंवा जय माता दुर्गा देवी असे नक्की लिहा. तर स्वामींच्या केंद्रामधील अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही केव्हा करू शकता? तर पहा, जेव्हा तुमच्या घरी आपट्याची पाने आणली जातात त्यानंतर तुम्ही कधीही जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे अगदी जरी तुमच्या घरी सकाळी आपट्याची पाने आणली तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, दसरा हा सण जो आहे तर तो आपट्याच्या पानांशिवाय अपूर्ण मानला जातो. धार्मिक दृष्टीने आपट्याची पाने ही खूप महत्त्वाची असतात. दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानाला सोन्या इतकेच मौल्यवान मानले जाते. या दिवशी सोनं म्हणून आपण त्या आपट्याच्या पानांची पूजा करत असतो. ती पानं जी आहेत तर ती आपण देवांना आपल्या घरामध्ये जी शस्त्रपूजा केलेली असते तर त्या शस्त्रांना अर्पण करत असतो. आणि तसेच इतरांना जेव्हा आपण दसऱ्याच्या शुभेच्छा देतो तेव्हा सोनं स्वरूप सोन्याची आपट्याची पानं देऊनच ही शुभेच्छा दिल्या जातात. इतकं महत्त्व या आपट्याच्या पानांना दिले जाते. आपट्याची पानं जी आहेत तर ती सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जातात आणि म्हणून हा उपाय देखील आपल्याला सुख समृद्धी, ऐश्वर प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. जर कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक वेळी अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा जेव्हा आपण घरातून एखाद्या कामासाठी बाहेर जात असू आणि त्या कामामध्ये आपल्याला यश मिळावं असे आपल्याला वाटत असेल तर यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानांचा उपाय केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतात. तसेच व्यक्तीच्या सर्व इच्छा, मनोकामना ज्या आहेत तर त्यासुद्धा पूर्ण होतात. घरात पैसे येण्याचे अनेक मार्ग जे आहेत तर ते मोकळे होत असतात. तर आता हा उपाय आपल्याला दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती जरी उठला तरी अतिशय उत्तम. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, खडे मीठ आणि थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. कारण यामुळे आपल्या शरीरावरील, मनावरील सर्व नकारात्मक शक्ती दूर होत असते आणि दसरा हा सण वाईटावर चांगल्याचे प्रतीक म्हणून आपण साजरा करत असतो. मनुष्याच्या शरीरातील, मनावरील जी काही वाईट शक्ती आहे, जी काही नकारात्मकता आहे तर ती निघून जाण्यासाठी या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना स्वच्छ स्नान घालायचं आहे. या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी देवांना नवीन कापडाचे आसन द्यायचे असते, म्हणून नवीन कापड टाकून देवांना आसनस्थ करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून घरातील वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि सकाळी जर तुमच्या घरी आपट्याची पाने आणलेली असेल तर त्यानंतर लगेच किंवा तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही अगदी संध्याकाळपर्यंत हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, केला तरी चालेल. आता हा उपाय तुम्ही तुमच्या गावामध्ये स्वामींचं केंद्र असेल किंवा स्वामींचा मठ असेल, अगदीच काहीच नसेल तर मंदिरामध्ये जाऊन तुम्ही तिथे हा उपाय करू शकता किंवा तुमच्या गावामध्ये महालक्ष्मीचं मंदिर असेल तिथेही तुम्ही हा आपट्याची पाने देवीला अर्पण करायला जाणार आहात तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जर मंदिरामध्ये खूप गर्दी असेल, तुम्हाला हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करणं तुम्हाला शक्य वाटत नसेल तर तुम्ही अगदी घरी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला आपट्याची पानं लागणार आहेत. तर एक सगट पान घ्यायचं आहे, दुसरं सुद्धा अख्खं एक पान घ्यायचं आहे आणि तिसरं पान आहे ते तुम्हाला अर्ध घ्यायचं आहे. म्हणजेच अडीच पानं जी आहेत ती तुम्हाला घ्यायची आहेत. तुम्ही आपट्याची पाने घेऊन स्वामींच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये किंवा महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन देवांना अर्पण करायचे आहे. जितकी तुम्ही आपट्याची पानं अर्पण करणार आहात त्यातील मोजून अडीच आपट्याची पानं तुम्हाला प्रसाद म्हणून परत घ्यायची आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि यानंतर ही अडीच पानं घेऊन आपल्याला घरी यायचे आहे. एखाद्या कागदामध्ये किंवा लाल कपड्यामध्ये बांधून ती तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या तिजोरीमध्ये, अर्थात ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवतात त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहे. वर्षभर ही तसेच तुम्हाला पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. आणि जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाता तेव्हा तुम्ही ही अडीच पानं जी आहेत तर ती सोबत घेऊन जायची आहेत. असं केल्याने तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळत जाईल. तुमची मुलं जर एखादी मोठी परीक्षा द्यायला जात असेल किंवा नोकरीसाठी इंटरव्ह्यूला जात असेल तर त्यावेळी ते अडीच पानं जी आहेत तर ती मुलांसोबत देऊ शकता. यामुळे नक्कीच मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळेल. घरातील प्रत्येक व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालतो, घरातील एका सदस्याने हा उपाय केला तरीही चालेल. आणि जर तुम्हाला मंदिरामध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही घरीच स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर हा उपाय करू शकता. घरी सुद्धा आपट्याची पाने स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर अर्पण करून तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर उद्या दसऱ्याच्या दिवशी अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही केला तरीही चालेल. आणि जरी तुम्ही ही अडीच आपट्याची पानं तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवली असेल तरीसुद्धा तुम्ही आणखीन अडीच आपट्याची पानं एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये देखील आवर्जून ठेवायचे आहे. हे जे आपट्याची पानं आहेत त्यांना सोनं स्वरूप, धनस्वरूप असतात आणि म्हणून ही आपट्याची पाने आपल्याला आपल्या घराकडे धनसंपत्ती, लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम करत असतात. म्हणून पूर्वीसुद्धा तुम्ही पाहिला असेल किंवा अजूनही बरेच जण अशी आपट्याची पानं जी आहेत तर ती लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या पैशाच्या ठिकाणी तिजोरीमध्ये ठेवली जातात. म्हणून तुम्हाला सुद्धा हा उपाय जो आहे ना तर तो आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर एक तरी आपट्याचं पान हे आपल्या मुलांच्या पुस्तकामध्ये देखील आवर्जून ठेवायचं आहे. यामुळे बघा मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होत जाते, त्यांना ज्ञान बुद्धी जी आहे तर ती प्राप्त होत असते. म्हणून एक तरी पान जे आहे तर ते मुलांच्या पुस्तकामध्ये अवश्य ठेवा. तसेच आपल्या देवघरातील देवांना आपट्याची पानं जी आहेत तर ती आवर्जून अर्पण करायची आहेत.
ज्या प्रकारे आपण फुलं अर्पण करत असतो अगदी त्याचप्रमाणे देवांना आपट्याची पाने सुद्धा आपल्याला अर्पण करायची आहेत. उद्या शस्त्रपूजन करायचं आहे. आपल्या घरामध्ये आपण जे काही शस्त्र वापरतो म्हणजे लोखंडापासून बनवलेल्या वस्तू जसे की कात्री, चाकू, स्क्रूड्रायव्हर असेल, लोखंडी पक्कड असेल, सुरी असेल, लॅपटॉप असेल, कम्प्युटर असेल, तसेच आपल्या घरामध्ये जितक्या पण गाड्या असतील तर त्यांचे देखील आपल्याला गाड्या स्वच्छ धुवून त्यांना फुलांचा हार घालून त्यांचे पूजन करायचे आहे. अर्थात त्यानंतर तुम्ही त्या गाड्या वापरू शकता, पण गाड्यांचे पूजन हे उद्याच्या दिवशी अवश्य करायचे आहे. मुलांची पुस्तकं असतील, पाट्या असतील, ज्यामधून आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, ज्ञान येते, तर अशा सर्वांची आपल्याला उद्या शस्त्रपूजा जी आहे तर ती करायची आहे आणि त्यांना सुद्धा तुम्हाला आपट्याची पानं जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. तसेच उद्या नवीन वस्तूंची खरेदीही केली जाते. दसऱ्याला तुम्हाला नवीन एखादी वस्तू खरेदी करायची असेल, जसे की गाडी खरेदी करणं असेल, घर खरेदी करणं असेल, सोने चांदी खरेदी करणं असेल, यासारख्या गोष्टींची खरेदी तुम्ही उद्या आवर्जून करा. 3.5 मुहूर्तांपैकी असलेला हा एक शुभ मुहूर्त आहे आणि या दिवशी आपण काही वस्तूंची खरेदी केली तर ती दीर्घकाळ आपल्याजवळ टिकते आणि त्यामध्ये वाढ देखील होत जाते. आणि म्हणून या वस्तूंची खरेदी तुम्हाला करायची असेल तर नक्की करा. तसेच तुम्हाला एखाद्या नवीन कामाचा शुभारंभ करायचा असेल, जसे की नवीन शॉपचे उद्घाटन असेल किंवा कोणत्याही तुम्ही नवीन कामाची सुरुवात करणार असाल तर उद्या आवर्जून तुम्ही करू शकता. कारण दसऱ्याच्या दिवशी आपण कोणत्याही शुभ कामाची सुरुवात जर केली तर त्यामध्ये आपल्याला यश हे हमखास भेटतेच. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.